आज नवरात्रातील तिसरा दिवस, तर आज आपण उपवासासाठी बनवतोय शाबूची स्पेशल अशी खीर. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी भिजवलेला शाबू, 2 वाटी दूध, अर्धी वाटी दुधाची साय व आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, सोबतच पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम एका कढईमध्ये अर्धी वाटी पाणी आपण सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. पाणी चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये घेतलेला 1 वाटी शाबू टाकून व्यवस्थित असे आपण ते मिक्स करून घ्यायचे आहे. हा शाबू पाण्यामध्ये अगदी 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. तेवढ्याच टाकलेल्या पाण्यामध्ये आपण हा शाबू शिजवून घेतोय. पाणी आटत आल्यानंतर त्यामध्ये आपण घेतलेले 2 वाटी दूध टाकून घ्यायचे आहे. दूध टाकून तळापासून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा शाबू दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. शाबूची खीर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजून तयार होते. याला फारसा वेळ लागत नाही, परंतु शाबू शिजवत असताना तळापासून हलवला पाहिजे, नाहीतर तो तळाला चिटकतो. 2 मिनिट दुधात शाबू शिजल्यानंतर त्यामध्ये आपले घेतलेली साय टाकून घ्यायची आहे. साय टाकल्यामुळे खिरीची चव वाढते व दाटपणा देखील खिरीला येतो. 2 मिनिट शाबू दुधामध्ये शिजल्यानंतर त्यामध्ये आपण घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. मी इथे काजू बदामचे तुकडे व सोबतच पिस्ता खिसून थोडा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता, नाही टाकले तरी चालतील. घेतलेली पाऊण वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. साखर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा विलायची पावडर टाकायची आहे. विलायची पावडर टाकल्यानंतर अगदी 1 मिनिट ही खीर शिजवून घ्यायची आहे. नंतर लगेचच गॅस बंद करून एका भांड्यामध्ये ही आपण खीर काढून घ्यायची आहे. खीर बाउलमध्ये काढल्यानंतर त्यावरती मी थोडे केशर टाकून घेत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी देखील चालेल. ही खीर थंड किंवा गरम दोन्ही प्रकारे छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खाऊ शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.